Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सगळं पूर्णतः केंड वापरली. तुम्ही जे सांगितलं बायोसमृद्धी, परत ही पेरू स्पेशल, त्याच्या अगोदर रूट मॅजिकच्या पुड्या, ही जी तुम्ही दिलंय त्याप्रमाणे मी वापरत गेलोय, त्याचा हा रिझल्ट आहे
बर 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 हां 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 बर बर हां तर की सगळ्या झाडाला चांगल्या पद्धतीने शेंडा चालू आहे, झाडाची कॅनोपी चांगली आहे, झाडाला सेटिंग चांगलं आहे, कळी एकदम भरपूर निघाली होती.
सेटिंगचा. आता ही ही केंड सोडल्यानंतर लगे लगेच दहा दिवसाच्या पुढंच फरक जाणवला लगे.
फरक. नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रणी कंपनी Rama Agrotech मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर सध्या आपण आलोय पेरूच्या बागेमध्ये. तर ही पेरूची बाग कुणाची असा तुम्हाला वाटत असेल तर आपण सर्वप्रथम शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया आणि नंतर मग त्यांना आलेला अनुभव आपण विचारूया. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार सर. हा शरद विठ्ठल बारले, करकंब.
करकंब, मुक्काम पोस्ट करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, मुक्काम पोस्ट करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर बारले साहेबांची पेरूची बाग आहे. किती झाडाची बाग आहे सर ही?
हे सातशे झाडं.
सातशे झाड आहेत. आणि आपली जमिनीची प्रत कशी आहे सर?
हा चांगले आहे. आणि पहिल्यापासून तुमची औषधं वापरल्यापासूनच ही सगळं पूर्णतः केंड वापरली. तुम्ही जे सांगितलं बायोसमृद्धी, परत ही पेरू स्पेशल, त्याच्या अगोदर रूट मॅजिकच्या पुड्या, ही जी तुम्ही दिलंय त्याप्रमाणे मी वापरत गेलोय, त्याचा हा रिझल्ट आहे.
बर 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 हां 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 बर बर हां हां बर बर. आता मला सांगा की ही सगळी झाडं किती आहे ती?
सातशे आहेत.
सातशे झाडं आहेत.
सातशे पहिलंच पीक.
पहिलंच पीक आहे. बर, बाग छाटताना आपली भेट झालती, बरोबर आहे ना?
हा चालती. हा
सांगाय तात्पर्य म्हणजे बारले मामांची आणि आमची भेट का झाली तर आपली एक युट्यूबला शूटिंग पडली होती अनवते मामांची, बरोबर ना, संतोष अनवतेंची.
हां, आणवे ते मामा.
आणि त्यांची बागेची शूटिंग एकदम चांगली होती, त्यांचा माल चांगला होता. तुम्ही गेलता बागेत, ते बाग बघितल्यानंतर त्यांनाही वाटलं बाबा आपण सुद्धा Rama Agrotechचे औषध वापरून बघूया की रिझल्ट कसा येतोय, हेच विषय आहे ना.
हा गेलतो बागेत दोन. रिझल्ट कसा आहे? हा हा हीच
तर त्यानुसार मग त्यांनी आपली म्हणजे आमची भेट झाली आणि मी बागेत आल्यानंतर त्यावेळेस बागेची छाटणी झाली.
छाटणी झाली.
तर छाटणी झाल्यानंतर सुरुवातीला आपण काय सोडलं होतं?
Root magic, root magic आणि परत ही नॅनो नॅनो नॅनोशक्ती,
root magic आणि पहिले ज्ञानशक्ती. म्हणजे सुरुवातीला मामांनी रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती सोडली होती फुटवा होण्यासाठी आणि मुळी चालण्यासाठी.
ज्ञानशक्ती फुटवा होण्यासाठी, मुळी चालण्यासाठी
मुळी चालून फुटवा तुमचा चांगला झालता का?
चांगला झाला, पूर्णतः चांगला झाला.
चांगला झालता. त्यानंतर तुम्ही काय सोडलं?
त्यानंतर ही परत दुसरं कुठलं ही हे बायोसमृद्धी, पेरू पेशल,
हा, पेरू स्पेशल ना. तर त्याच्यानंतर मामांनी Rama Agrotech कंपनीचं पेरू स्पेशल वापरलं.
पेरू स्पेशल.
तर आता दिवस खराब आहेत, पेरूचे दिवस हा म्हणजे थंडी पडते, ऊन पडतंय, धुकं पडते आणि भरपूर आहे ना.
हा खराब आहे, हा या कंडिशनमध्ये. हा ऊन पडतंय, धोका आहे भरपूर आहे, भरपूर आहे.
मग ह्या सगळ्या गोष्टीतनं सुद्धा मला सांगा बाबा की आपल्या ह्या पेरूला किती सेटिंग असेल आता?
हा चाळीस तरी सरासरी आहे, पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस.
पस्तीस चाळीस, म्हणजे पहिल्या वर्षीचा पेरू आपला, बरोबर ना?
पहिल्या वर्षीचा पेरू आहे, पहिलंच पीक आहे, पहिलंच पीक आहे.
तर पहिलंच पीक आहे. तर अनवते मामांच्या बागेतली रिझल्ट बघितल्यानंतर साहेबांनी त्यांच्या बागेत रूट मॅजिक आणि नॅनोशक्ती सोडलं, त्याच्यानंतर Rama Agrotech कंपनीचं पेरू स्पेशल सोडलं.
सोड पेरू स्पेशल सोड.
म्हणजे आतापर्यंत मला वाटतं एक नॅनोशक्ती रूट आणि बायोसमृद्धी पेरू स्पेशल आणि सेटिंगसाठी आता कॅल्शियम बोरान दिले तुम्हाला, बरोबर ना?
हां, आणि रूट आणि पेरू स्पेशल कॅल्शियम बोरान दिलेलं आहे. हा हा बरोबर.
तर आता हे तुम्ही केलेला खर्च, हे खर्च जास्त आहे का कमी?
नाही नाही इतका खर्च नाही त्या मानानं, तसा झाडाच्या मानानं तसा खर्च नाही, जास्त कमी खर्च आहे.
कमी खर्च आहे.
तसं मग इतकं काय तेवढ्यापुरतं केलंच पाहिजे ना, बाकी जर दुसरं जरी असलं तर तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त जाते,
तर आपण बघ बरं, हे जर रासायनिकचं असतं तर खर्च कमी झाला असता का जास्त?
जास्त झालं असतं, जास्त झालं असतं.
जास्त झाला असता. हे रामा ॲग्रोटेकचा खर्च,
कारण का पोतीच आता एक चौदाशेच्या खाली कुठलं पोतच मिळत नाही.
बरोबर ना?
हां, त्याच्यामुळं
बरं, आता मला सांगा की तुम्ही रामा ॲग्रोटेकचं पेरू स्पेशल वापरलं, तुम्हाला म्हणजे आता तुम्ही बाग लावली, बरोबर ना?
होय बरोबर आहे.
फरक काय वाटला तुम्हाला?
नाही नाही फरक जाणवला म्हणूनच आम्ही परत तुम्हाला म्हणतोय ना.
म्हणजे काय झाडात बदल काय जाणवला?
झाडात बदल हे शेंडा भरपूर चालतंय, मुळी भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे झाडाचा काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर, हा नाही
आता या हवामानामुळे फक्त हे मावा मावा आहे, हे आहे, बाकीचं त्याच्यामुळे दुसरं काय नाही.
ते हा हा
नाहीतर झाडाची कंडिशन सगळी ओके मध्ये आहे.
ओके मध्ये. बरं, सेटिंग एकदम ओके.
सेटिंग बी चांगलं झालंय ना. मग आता माझ्याकडे काल दोन माणसं आली होती, पण ती म्हणली सेटिंग होईना आहे, असं झालंय आमचं, तुमचं सेटिंग चांगलं आहे, असं आहे तसं आहे. मग मी म्हणलं बाबा मी बाकी तुम्ही काय वापरलं, मी म्हणलं बाकीचं काय नाही, केंद्र त्यांना दाखवली, म्हणलं हे आम्ही वापरले, बाकीचं दुसरं कुठलंही काय सोडलं नाही याला, अजिबात दुसरं कुठलं सुद्धा काय सोडलं नाही.
हा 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 सोडलं नाही.
म्हणलं हाई रामा ॲग्रोटेकची आहे ती, कुठलं जरी असलं तरी केंद्र जायची, पण आपण ह्या कंपनीचं मी पहिल्यापासून वापरले, बाकीचं त्याच्यामुळे काय बाकीचा प्रॉब्लेम नाही म्हणलं.
हा हा बरोबर बरोबर बरोबर, प्रॉब्लेमच नाही.
मग म्हणले तुमची झाडंही चांगली आहे, ती सेटिंग चांगलं आहे, बाकीचे सेटिंगच होईना ती.
हा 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 हो हो हो.
माझ्याकडे कालच आलता दायगुडे, ती पेरू घेत नाही विकतोय ती, ती आला होता. मग त्यानं बघितल्यानंतर म्हणला कुजवा फिजवा काय, मग मी म्हणलं आम्हाला काय समजत नाही साहेब, रविवारी येते ते, म्हणलं आल्यानंतर बघू काय असेल ती, असं झालंय बा.
<laughs> तर बघ बघू शकता मित्रांनो, बारले मामांनी एक विश्वास ठेवला आणि मामांच्या बागेत रिझल्ट बघून विश्वास ठेवला की साहेब तुम्ही या, काय असेल ते तुमच्या औषधी द्या.
हा बागेत रिझल्ट हा मोरे डॉक्टरच्यातला. हा मी स्वतःहून त्यांना बोलवलं.
हा
तसं म्हणजे काय विषय नाही किंवा कुठं आपल्याला खर्चाचा आणि ह्याचा आणि त्याचा काय प्रश्न, आपल्याला फक्त फरक जाणवला पाहिजे, दुसरं काय.
हा. आणि आतापर्यंत मला वाटतं ही अकराशे ऐंशी ते रूट मॅजिकचे चारशे म्हणजे दीड हजार आणि हे एक दीड दीड तीन हजार,
हा ती काय म्हणतोय अहो सहा ते सात हजार रुपये औषध, सात हजार
सात हजार रुपये मध्ये आपण बघू शकता की पूर्ण सेटिंग आहे साडेसातशे झाडाचं. आणि बघू शकता की सगळ्या झाडाला चांगल्या पद्धतीने शेंडा चालू आहे, झाडाची कॅनोपी चांगली आहे, झाडाला सेटिंग चांगलं आहे, कळी एकदम भरपूर निघाली होती.
सेटिंग चालू
आज मला सांगायला अभिमान वाटेल की शेती आपली किती आहे?
तीन एकर
तीन एकर शेती, पण रुबाबात बांगला आहे. हीच शेतकऱ्याची कामाला मित्रांनो, जर प्रामाणिकपणे तुम्ही सुद्धा कष्ट केलं तर बघू शकता की आज तीन एकरावर बंगला कसा थाटात उभा आहे नुसतं. बारले मामा, तुमचं खरंच कष्ट खूप भरपूर आहे. मी बघितली तुम्हाला की क्षेत्र कमी असल्यामुळं आज बघू शकता की आंतरपीक सुद्धा त्यांनी केलेलं आहे, आंतरपीक कंटिन्यू चालू आहे.
आंतरपीक चालू असतंय माझं, आंतरपीक चालू असतंय कंटिन्यू.
ह्याच्या आधी सुद्धा कांदा केलता, कांदा बाजूला काढून परत ही लगेच गहू केला, म्हणजे तरी सुद्धा आपल्या बागेमध्ये काय फरक जाणवला नाही.
कांदा केला होता, लगी गहू केला, काय काय नाही फरक नाही काय सुद्धा.
म्हणजे काय बाबा बाग कुचमली आहे, बारकी राहिली, तसला काय विषय नाही.
हा तसं काय विषय नाही.
बारले मामाने त्यांच्या बागेमध्ये रामायणाचे औषध वापरलेत, त्यांना खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलाय.
आपण बघू शकतो की त्यांचा रिझल्ट कसा आहे. मामा, तुम्ही एवढा खर्च केला म्हणून लय वाटतंय का कमी खर्च आहे?
नाही नाही, कमी खर्च आहे. कमी खर्चात एवढ्या पुरती झाडं ही चांगली झालीत झालीत झाली.
झालेली ती. बरं, तुम्ही हे औषध वापरल्यास समाधानी आहे का?
समाधान आहे, समाधान. ही औषधं वापरल्यानंतरच ह्याचा फरक जाणवला.
शंभर टक्के?
मी गावखात सुद्धा वापरला होता, तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं, मी गावखात जे पूर्ण दोन ट्राल्या टाकले ते, पण तरी सुद्धा त्याचा इत-, इतका इफेक्ट जाणवला नव्हता लागली लगी लगी.
हो हो हा नव्हता. हा हा हा
मग आता ही, ही केंद्र सोडल्यानंतर लगे लगे दहा दिवसात या पुढंच फरक जाणवला, लगेच चालू झाला लगेच.
फरक चालू झाला दिसायला. तर आज आपल्यासमोर फरक बघू शकता मित्रांनो. आज ह्या पहिल्या पिकाला कमीत कमी तीस चाळीस पन्नास पर्यंत काय काय झाडाला पेरू आहे.
हम्म, ही शेंडे सेटिंग
वीस पासून पन्नास पर्यंत एका एका झाडावरती सेटिंग आहे. आपण बारले मामांची आज शूटिंग बघतोय की सेटिंग मध्ये अजून एकदा आपण बारले मामांची शूटिंग घेणार आहे दुसऱ्या पार्टला. आता ही पार्ट वन, पार्ट टू मध्ये ह्या भागाची आपण साईज ज्यावेळेस मोठी होईल, हार्वेस्टिंग चालू असेल म्हणजे माल कटिंगला, त्यावेळेस आपण ह्या भागाची दुसऱ्यांदा म्हणजे पार्ट टू ची शूटिंग घेणार आहे.
हार्वेस्ट, हा माल.
तर बारले मामा, तुम्ही काय सांगू शकता बाकीच्या शेतकऱ्यांना पेरू आल्या की तुम्ही रामा ॲग्रोटेकचे औषध वापरू शकता का नको?
रामा ॲग्रोटेकची औषधं ही वापरणं महत्वाचंच आहे, कारण का त्याचा लागलीच फरक जाणवतोय.
हा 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 हा
एक साधारणपणे आपण जरी केंद्र जरी सोडली तर आपल्याला जसा इफेक्ट दुसऱ्या ह्याचा जाणवत नाही तसा ह्याचा लागलीच जाणवतोय.
हा लवकर लवकर
हा, दहा ते बारा दिवसात लगे लगे त्याचं केंड जरी सोडलं, मी म्हणतो सोळाशे सतराशे रुपयाचा असू द्या, पण त्याचा इफेक्ट लगे लगे जाणवतोय.
जाणवते जाणवते.
हा, त्याचा शेंडा कंप्लीट चालू राहतंय. परत रूट मॅजिक सोडलं की लगे लगे त्याची मुळी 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 म्हणजे चालली तरच शेंडा जा फुटतंय ना, त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट चांगला आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे पेरूच्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी रामा ॲग्रोटेकचे औषध वापरायला हरकत नाही.
रामा ॲग्रोटेकचं हरकत नाही.
तुम्ही वापरल्याबद्दल समाधानी आहे?
आपण वापरलं, आपण आता बाकीचा विषय कसा आहे जे आहे त्यानं घ्यायचा आहे, पण आपल्याला जे फरक आहे ते आपण सांगितलं.
बरोबर सांगितलं.
हा, नाही नाही, हो
तर तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि आम्हाला पण खरंच चांगलं वाटतं की तुम्ही एवढं जर प्रामाणिकपणे सगळं कष्ट करताय तर रामा ॲग्रोटेक तुमच्यासोबत शंभर टक्के आहे.
शंभर टक्के नाही, आहेच की, प्रश्नच नाही.
हा, त्यामुळे आता आपण
आम्ही तुमच्यावर विश्वास मूळ म्हणजे आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला पहिल्यांदा.
येस बरोबर आहे. त्या विश्वासाला पात्र म्हणून आम्ही ही पेरू हार्वेस्टिंग होस तर तुमची काळजी घेणार, पेरू पाक मार्केटला जाऊस तर.
मेन म्हणजे काय पात्र मग काळजी घेणार होय. जाऊ.
तर मित्रांनो, आपण भेटूया बारले मामांच्या नेक्स्ट पार्टमध्ये, ज्यावेळेस या पेरूचं आपण हार्वेस्टिंग करत तोपर्यंत. तर जय हिंद, जय Rama Agrotech.